मित्रांनो, जर तुम्ही समाजासाठी काही चांगलं काम करण्याचा विचार करत असाल आणि NGO सुरू करायची असेल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. NGO म्हणजे फक्त समाजसेवा नाही, तर त्यामागे कायदेशीर प्रक्रिया, आर्थिक नियोजन आणि व्यवस्थापन यांचा महत्वाचा भाग असतो. म्हणूनच NGO सुरू करण्याआधी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पहिलं म्हणजे NGO सुरू करण्याचा उद्देश हा स्पष्ट असावा. तुम्ही NGO सुरू करताय म्हणजे काहीतरी सामाजिक उद्देश असेल, पण तो उद्देश नुसता डोक्यात ठेवून चालणार नाही, तर तो व्यवस्थित स्पष्ट करावा लागेल. तुमच्या NGOचा उद्देश शिक्षण, आरोग्य, पर्यावरण संरक्षण, स्त्री शक्तीकरण, बालकल्याण, वृद्ध कल्याण किंवा अन्य कोणत्या सामाजिक विषयाशी संबंधित आहे का हे पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर केवळ लोकांना मदत करायची आहे असं म्हणणं पुरेसं नाही, तर तुमच्या NGOच्या कार्याची व्याप्ती, उद्दिष्ट आणि भविष्यातील योजना ठरवणं गरजेचं आहे. अल्पकालीन आणि दीर्घकालीन उद्दिष्ट तयार करा. उदाहरणार्थ, पहिल्या एका वर्षात तुम्हाला किती लोकांपर्यंत पोहोचायचंय ते ठरवा आणि 5 वर्षात NGO कसा वाढवायचा हे निश्चित केलं पाहिजे. स्पष्ट उद्दिष्ट असतील तर लोकांचा आणि संस्थांचा तुमच्यावर विश्वास बसेल आणि निधी म्हणजे फंडिंग जे आहे ते मिळवणं सोपं होईल. दुसरं म्हणजे योग्य प्रकारचा NGO निवडा. भारतात NGO स्थापन करण्यासाठी वेगवेगळे कायदेशीर पर्याय देखील आहेत. तुमच्या उद्दिष्टानुसार योग्य पर्याय निवडणं आवश्यक आहे. आता इंडियन ट्रस्ट ऍक्ट 1882 यानुसार धार्मिक, चॅरिटेबल किंवा सामाजिक कार्यासाठी ट्रस्ट स्थापन करता येतो. यामध्ये ट्रस्टीज जे असतात ते जे निर्णय घेतात आणि व्यवस्थापन करतात. त्यानंतर शैक्षणिक संस्था, अनाथाश्रम आहेत, वृद्धाश्रम यासाठी उपयुक्त आहेत. त्यानंतर सोसायटीज आहेत. सोसायटी रजिस्ट्रेशन ऍक्ट 1860 यानुसार किमान 7 सभासद म्हणजे 7 मेंबर्स आवश्यक आहेत. त्यानंतर लोकशाही पद्धतीने म्हणजे वोटिंग सिस्टीम किंवा बहुमताने निर्णय घेतले जातात. त्यानंतर संस्कृती, कला, विज्ञान, सामाजिक सुधारणा यासाठी सोसायटी उपयुक्त आहे. त्यानंतर सेक्शन 8 कंपनीज ऍक्ट 2013 नुसार याला कंपनीप्रमाणे डिरेक्टर्स असतात, पण नफा वाटला जात नाही. मोठ्या CSR कंपन्यांकडून निधी मिळवण्यासाठी फायदेशीर आहे. त्यानंतर NGO साठी अधिक पारदर्शक आणि शासकीय नियमांचं पालन करावं लागतं. तुमच्या उद्दिष्टानुसार कोणता NGO प्रकार योग्य आहे हे आधी ठरवा, कारण प्रत्येक प्रकारासाठी वेगळी नोंदणी प्रक्रिया आहे.
त्यानंतर तिसरं म्हणजे NGO साठी आवश्यक लागतात ते कागदपत्र आणि नोंदणी प्रक्रिया. NGO कायदेशीररित्या चालवायचं असेल तर त्याची नोंदणी करणं अत्यंत गरजेचं आहे. नोंदणी केल्याशिवाय तुम्ही अधिकृतपणे CSR निधी किंवा शासकीय मदत मिळवू शकत नाही. आता पाहूयात की NGO साठी आवश्यक कागदपत्र काय आहेत. की NGOचं पहिल्यांदा नाव महत्वाचं आहे आणि उद्दिष्ट, NGO मागचं उद्दिष्ट हे महत्वाचं आहे. त्यानंतर संस्थेच्या सभासदांची माहिती असणं, जसं की आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, पत्त्याचा पुरावा असेल, हे असणं गरजेचं आहे. त्यानंतर मेमोरँडम ऑफ असोसिएशन MOA आणि नियमावली बायलॉज हे आवश्यक आहेत. त्याचबरोबर बँक खातं उघडण्यासाठी काही आवश्यक कागदपत्र देखील आहेत. NGO साठीची नोंदणी प्रक्रिया म्हणजे सोसायटीसाठी असेल तर राज्याच्या निबंध कार्यालयात म्हणजे रजिस्टर ऑफिसमध्ये सोसायटीचे नियम आणि सभासद यांची नोंदणी करावी लागते. त्यानंतर सेक्शन 8 कंपनीसाठी MCA म्हणजे मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स या पोर्टलवर अर्ज करावा लागतो आणि नियमावली सादर करावी लागते. मित्रांनो, नोंदणी न करता NGO चालवणं कायदेशीर नाही, म्हणून आधी नोंदणी प्रक्रिया पूर्ण करा. मात्र NGO चालवण्यासाठी पैसे कुठून येणार हा सर्वात महत्वाचा प्रश्न असतो. जर निधी नसेल तर तुम्ही कितीही चांगले कार्य करण्याची इच्छा ठेवली असेल तरी ते शक्य होणार नाही. तर आता NGO साठीचा हा उपलब्ध आर्थिक स्रोत येणार कुठून? तर पहिलं म्हणजे CSR funding आहेत, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. मोठ्या कंपन्यांकडून निधी मिळवण्यासाठी NGO ला CSR फंडासाठी नोंदणी करावी लागते. त्यानंतर भारत सरकारच्या काही योजना आहेत, गव्हर्नमेंट ग्रांट्स आपण ज्याला म्हणतो, तर विविध सरकारी योजना त्या त्या योजनांमार्फत NGO साठी मदत मिळू शकते. त्यानंतर डोनेशन्स, काही देणगीदार म्हणजे समाजातील श्रीमंत व्यक्ती आणि संस्थांकडून आपण मदत मिळवू शकतो. परदेशी निधी ज्याला आपण फॉरेन डोनेशन असं म्हणतो, तर FCRA म्हणजे फॉरेन कॉन्ट्रीब्युशन रेग्युलेशन ऍक्ट याचा परवाना मिळवला तर परदेशातून देणग्या घेता येतात. त्यानंतर स्वनिर्मित निधी, सेल्फ ग्रांटेड रेव्हेन्यू म्हणजे NGOच्या नावानं पुस्तक प्रकाशन, प्रशिक्षण शिबिरे किंवा समाजोपयोगी वस्तू विक्रीद्वारे निधी उभारला जाऊ शकतो. सुरुवातीच्या काळात निधी मिळवण्यासाठी योग्य नेटवर्किंग आणि विश्वासार्हता निर्माण करणं महत्वाचं आहे. मित्रांनो, NGO चालवताना आर्थिक पारदर्शकता आणि व्यवस्थित व्यवस्थापन हे अत्यंत महत्वाचं आहे. प्रत्येक आर्थिक व्यवहाराची नोंद ठेवा आणि नियमित लेखा परीक्षण म्हणजे ऑडिट करा आणि NGO साठी वार्षिक अहवाल, अॅन्युअल रिपोर्ट तयार करा आणि तो देणगीदारांसोबत शेअर करा. NGOच्या कामाची माहिती आणि प्रगती वेळोवेळी सोशल मीडियावर आणि वेबसाईटवर प्रकाशित करणं गरजेचं आहे.
मित्रांनो, हे निधी देणारे लोक फक्त तुमच्या उद्दिष्टावर विश्वास ठेवणार नाही, तर त्यांना आर्थिक पारदर्शकता महत्वाची असते. त्यानंतर योग्य मार्गदर्शन आणि नेटवर्किंगसाठी अनुभवी वकील असतील, CA असतील किंवा NGO क्षेत्रातील व्यक्ती असतील, त्या व्यक्तींचं मार्गदर्शन घेणं आवश्यक आहे. सरकारी विभाग, CSR कंपन्या आणि समाजातील लोकांशी चांगले संबंध ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वेबिनार, कार्यशाळा असतील किंवा NGO संबंधित कार्यक्रमांमध्ये वेबिनार, त्यानंतर वेबिनार, कार्यशाळा आणि NGO संबंधित कार्यक्रमांमध्ये सहभागी होणं आवश्यक आहे. मित्रांनो, NGO चालवताना नेटवर्किंग अत्यंत गरजेचं आहे. जितके जास्त लोक तुमच्या कामाशी जोडले जातील तितके जास्त संधी तुम्हाला निर्माण होतील. NGO सुरू करणं म्हणजे फक्त एक संस्था उघडणं नाही, तर ते समाजासाठी मोठ्या जबाबदारीचं काम असतं. योग्य नियोजन, कायदेशीर नोंदणी, निधी व्यवस्थापन आणि पारदर्शकता असेल तर तुमचा NGO यशस्वी होऊ शकतो. मित्रांनो, समाजसेवा करणं हे मोठं पुण्याचं काम आहे, पण ते योग्य पद्धतीनं केलं तर त्याचा खरा फायदा समाजाला मिळतो. मित्रांनो, ही NGO बद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूयात अशाच कायदेशीर व्हिडिओसह. धन्यवाद.